नमस्कार, शिवानीज किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावरान झुणका भाकर. बघू शकता आपला झुणका कसा तयार झालेला आहे. यालाच पिठलं असंही म्हणतात. बघू शकता किती सुंदर दिसते, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना. तर चला आता आपण हे बनवायची रेसिपी. गावरान झुणका बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. तर त्यासाठी सर्वप्रथम इथे एक बारीक चिरलेला कांदा, तसेच हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि लसूण ह्याचं हे वाटण आहे. हे टाकल्याने पिठल्याला आपले अतिशय छान अशी चव येते. तसेच आपण इथे भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे, पाऊण वाटी बेसन पीठ आहे, तसेच आवडीप्रमाणे हळद, मीठ हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर चला आपण आता पिठलं बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण या पातेल्यामध्ये हे बेसन पीठ काढूया. व आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून थोडं थोडं असं मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे एवढे पाणी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी जास्त म्हणजे पिठलं कसं घट्ट हवं आहे किंवा सैल हवं आहे, तर आपल्या सातारी स्टाईलने बनवायचं म्हणलं तर थोडं पातळ हवंच ना, नाहीतर त्या पिठल्याला काही मजा. तर चला आपण छान अशा यामधील बेसन पिठाच्या गुठळ्या फोडून घेऊया. बघू शकता मी छान अशा सगळ्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. तर चला आपण आता पिठलं बनवूया. तर आपण इथे कढई छान अशी तापवून घेतलेली आहे. आपण यामध्ये तेल घालूया. इथे मी 2 पळी तेल घालत आहे. तर तेल आपण छान असं गरम करून घेऊया. बघू शकतो तेल आपलं छान असं गरम होते. आता तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये कांदा घालूया. तेल बघू शकता छान असं आपलं तापलेलं आहे. कांदा छान असा भाजतोय. छान असा कांदा परतून घेऊया. असा भाजल्यावर आपण यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता छान असा भाजून द्यायचा आहे. केलेलं मिरची, लसूण, कोथिंबीरीचं वाटण घालूया. ते वाटण घालून छान असं परतून घेऊया. बघू शकता छान असं आपलं हे मिश्रण भाजत आहे. आता आपण यामध्ये मीठ घालूया. सर्वप्रथम इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही किती बनवताय त्यानुसार तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. छान असं आपलं भाजलेलं आहे हे मिश्रण. आपण आता ह्यामध्ये हळद घालूया. इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे.
बघू शकता आपल्या मिश्रणाला छान असा हिरवागार कलर आलेला आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मिरचीही वाढवू शकता. मिश्रण आता यामध्ये बेसन आपण जे मिक्स करून पाण्यामध्ये घेतलेलं आहे ते टाकत असताना अतिशय काळजीपूर्वक टाकायचं. एका हाताने टाकून एका हाताने छान असं हे परतून घ्यायचं, अन्यथा पिठल्यामध्ये आपल्या गुठळ्या होतात व पिठल्याला अजिबात चव लागत नाही. बघू शकता हे पिठलं छान असं मिक्स करायचं. आपण छान असं पिठलं आपलं हलवून घेऊया. गॅसची फ्लेम या दरम्यान कमीच ठेवायची, अन्यथा पिठलं जास्त गुठळ्या बनतात त्यामध्ये. बघू शकता एकसारखं हलवत राहायचं. छान असं आपलं आता पिठलं तयार होतंय. बघू शकता पिठलं किती घट्ट झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. बघू शकता आपल्या पिठल्याचा रंग कसा झालेला आहे. छान असं शिजवून घेऊया. बघू शकता छान असं आपलं सातारी पिठलं तयार आहे. आमच्या सातारची शान आहे हे पिठलं. गावाकडे प्रत्येक घरोघरी हे पिठलं बनतं. छान असं पिठलं दिसत आहे. पिठल्याला अगदी 5 मिनटं लागलेली आहेत शिजायला. बघू शकता झणझणीत असं गावरान पिठलं आपलं तयार आहे. अतिशय सुरेख दिसतंय. तर चला आपण हे टेस्ट करून बघूया. छान अशी भाकरीसोबत छान लागतं, गरम गरम भाकरीसोबत. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.